Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
छत्रपती संभाजीनगर शहरातील जिन्सी परिसरात निवडणूक प्रचारादरम्यान ए I am I एमचे प्रदेशाध्यक्ष आणि माजी खासदार इम्तियाज जलील यांच्यावर हल्ला झाल्याची घटना घडली. यामुळे परिसरात तणाव निर्माण झाला आहे. ए I am I एमचे उमेदवार समर्थक प्रचार करत असताना काही कार्यकर्त्यांनी काळे झेंडे दाखवत जलील यांची गाडी अडवण्याचा आणि त्यांना मारहाण करण्याचा प्रयत्न केला. मिळालेल्या माहितीनुसार जिन्सी भागात ए I am I एमचे उमेदवार आणि कार्यकर्ते प्रचार करत असताना परिस्थिती बिघडली. या प्रचारात ए I am I M चे प्रदेशाध्यक्ष आणि माजी खासदार इम्तियाज जलील स्वतः उपस्थित होते. प्रचार सुरू असतानाच काही नागरिकांनी विरोध दर्शवत काळे झेंडे दाखवले. यावेळी खासदार इम्तियाज जलील यांच्या वाहनांवरही काही जणांनी हल्ला केल्याचा व्हिडिओ समोर आला आहे. हा गदारोळ वाढत गेल्याने वातावरण अधिकच तणावपूर्ण बनले. स्थिती नियंत्रणाबाहेर जात असल्याचं लक्षात येताच पोलिसांनी हस्तक्षेप करत सौम्य लाठीचार्ज केला. या कारवाई दरम्यान काही जणांना किरकोळ दुखापती झाल्याची माहिती आहे. पोलिसांच्या त्वरित कृतीमुळे मोठा अनुसूचित प्रकार टळल्याचं सांगितलं जात आहे. या घटनेनंतर ए I am I एमचे उमेदवार फिरोज खान यांनी गंभीर आरोप केले आहेत. काँग्रेसचे उमेदवार कलीम कुरेशी यांच्याशी संबंधित कार्यकर्त्यांनी ए I am I एमच्या प्रचाराला अडथळा आणत हल्ला करण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप त्यांनी केला. या आरोपावर काँग्रेसकडूनही प्रत्युत्तर देण्यात आलंय. उमेदवार कलीम कुरेशी यांनी पत्रकार परिषद घेत ए I am I एमचे आरोप फेटाळून लावले आहे. हा प्रकार काँग्रेसशी संबंधित नसून ए I am मधीलच दोन गटातील अंतर्गत वाद असल्याचा दावा त्यांनी केला आहे.
लोकप्रश्न न्यूज ट्वेंटी फोर, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.